नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोकुळवाडी येथील काळेबंधू यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे. आपण इथे एक सम्राटचा व्हिडिओ बनवला होता. सम्राटचा व्हिडिओ बनवला त्यावेळेस आपण अंदाज काढला होता. काही इन्फेक्शन या प्लॉटला होते आणि या जो गोकुळवाडी बेल्ट आहे, मुर्डेश्वर गोकुळवाडी बेल्ट, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये सततचा पाऊस असतो. मध्ये एक अतिरिक्त जास्तीचा पाऊस पडला आणि हे जे नाला आपण माझ्यासोबत बघू शकता, इथलचं जे नालं होतं पूर्णतः पाणी उलटून इकडं आलं होतं. भाऊंना इन्फेक्शन होण्याचे चान्सेस आणखी जास्त वाटले, त्यामुळे त्यांनी प्लॉट हार्वेस्ट केला होता. प्लॉट हार्वेस्ट केल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, 5 एप्रिल ते आज 29 सप्टेंबर आहे, 25 सप्टेंबरपर्यंत जो चांगला माल होता तो हार्वेस्ट झाला होता. साधारणतः 170 दिवसातच यांनी साधारणतः चांगला जो माल होता, आपण माझ्यासोबत बघू शकता, इथनं दाखवतो तुम्हाला, हा जो चांगला माल होता 143 क्विंटल यांचा आतापर्यंत गेलेला आहे आणि जो खराब माल आहे, काही इन्फेक्शन जो माल होता तो माल आणखी इथं शिल्लक आहे. तर जर कधी हा प्लॉट ठेवला पण असता त्यांनी तर इन्फेक्शन आता इथून पुढे जास्त वाढलं नसतं, पण इथून पुढेही त्यांना भाव भेटेल काही शाश्वती नव्हती, कारण की लागवड एवढी जास्त आहे. पूर्ण महाराष्ट्रभर तर आहेच, आम्ही मध्य मध्य प्रदेशमध्ये जाऊन आलो, तिकडेही लागवड मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे शासंक होते शेतकऱ्यांना की भाव राहणार नाही, त्यामुळे त्यांनी लवकर प्लॉट हार्वेस्ट करून 143 दिलेला आहे. आणखी साधारणतः 15 ते 20 क्विंटल चांगला माल इथं निघणार आहे, म्हणजे 160 क्विंटल तो आणि खराब साधारणतः आपण माझ्यासोबत बघू शकता, जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. खराबचे जे 20 ते 25 गंज आपण माझ्यासोबत बघू शकता, सर इकडनं दाखवा तुम्ही, हे जे गंज आहे 20-25 क्विंटल इथं ते निघणार आहे. साधारणतः 170 ते 180 क्विंटल हा 170 दिवसाचाच इथं माल बनतोय. याचं प्रमुख कारण असं होतं की सम्राटचे 3 राऊंड दिले होते. सम्राटचे 3 राऊंड दिल्यानंतर ही कांडी माझ्यासोबत बघू शकता, ही जी कांडी आहे साधारणतः एकदम एक टीसभर इथं कांदी आहे आणि सारखी कुठेही जी सारखी बारीक न पडता सरसकट सारखी इथं याची जाडी बनलेली आहे. तर आपण माझ्यासोबत काळीबंधू यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, तुमची लागवड किती तारखेला आणि किती उत्पन्न आलेलं आहे तुमचं?
आमची 5 एप्रिल लागवड केली सर.
हा, तर
आतापर्यंत 143 दिला आहे ना हा माल जो इथं क्विंटल.
143 दिलं आता 29 सप्टेंबर आहे, 25 तारखेपासून चालू होतं, पाणी चालू होतं मध्यंतरी.
हो, पाणी त्याच्यामुळे माल निघाला नाही,
143 आपला आता चांगल्याचं वजन आलेलं आहे, सगळं कटकुट करून 143 क्विंटल आणि आणखी आता समजा 15 ते 20, हा, आणि तो खराब माल साधारणतः 20 एक क्विंटल, 30 30 35 क्विंटल, 30-35 क्विंटल माल इथं येणार आहे.
वजन आलं नाही. हो, हा आजचा माल बाकी ना. नाही जास्त, हा 30-35 क्विंटल माल आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण आज बघू शकता, शेतकऱ्यांना फक्त होतं की इन्फेक्शन वाढू नये आणि आपला हातात जो माल पडतोय त्याच्यामुळे त्यांनी इथं हार्वेस्ट केलेला आहे. साधारणतः 160 क्विंटल चांगला आणि 30 क्विंटल खराब माल, 180 ते 190 पर्यंत हा जाऊ शकतो जर का तुम्ही कॅल्क्युलेशन बघितलं. तुम्हाला नंतर आम्ही या ज्या यांच्या पावत्या असतील त्याही दाखवू शकतो. आणि उत्पन्न अतिशय सुंदर आलेलं आहे. सम्राटचे 3 राऊंड केले होते शेतकरी, म्हणजे 5 एप्रिलला एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात त्यांचं मॅनेजमेंट, त्यांची मेहनत होती. म्हणजे नुसतं आपण सम्राट दिलं म्हणजे उत्पन्न आलं अशातला भाग नाही आहे. शेतकऱ्यांची त्याच्या मागे खूप मोठी मेहनत होते. रात्रपाळीची लाईन असते, ज्यावेळेस कंदकूज लागते तर शेतकऱ्यांना झोप नसते. रात्री 12 असतील, सकाळच्या 4 पर्यंत लाईन राहते, काही भागात काहीपर्यंत 5 पर्यंत लाईन राहते. त्यावेळेस बुरशीनाशकचे डोस असतील, हे ते असतील, याचं त्यांना नियोजन करावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, हे जे उत्पन्न दिसतंय याच्या मागं शेतकऱ्याची खरं म्हणलं तर खूप मोठी मेहनत आहे आणि त्याचंच इथं चीज झालेलं आहे. पण जर कधी योग्य नियोजन असेल आणि योग्य मार्गदर्शन असेल तर शेतकरी कमी दिवसातही चांगलं उत्पन्न घेऊ शकतात. त्याच्या मागचा हा मेन सांगण्याचा हेतू आहे. आपण आता बघताय तर हे जे क्षेत्र आहे, आता इथं जे खराब माल होता काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो रेट होता शेतकऱ्याला इथं 2800 रुपयाचा हा रेट भेटलेला आहे. 2800 रुपयाचा आजचा रेट आहे. शेतकऱ्यांना शासंक होते की जानेवारी फेब्रुवारीपर्यंत बी हे भाव टिकून राहू शकत नाही, कारण की लागवड खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे 2800 याच्यासाठी आहे की माल चांगला बनला त्यामुळे 2800. आजचे जर कधी भाव भेटले बघितले तुम्ही 1700, 1600, 1800, काही काही शेतकऱ्यांना व्यापारीही भेटत नाही, कारण की माल ज्याचा बनलेला आहे त्या शेतकऱ्याला इथं भाव भेटत आहे. आणि 5 एप्रिलची लागवड असल्यामुळे इथं थोडी मॅच्युरिटी इथं आलेली आहे आणि माल कुठेही काळा पडत नाही. काढून आता याला साधारणतः 2 ते 3 दिवस झालेले आहे. क्षेत्रावरूनच एक कांडी काढली होती. जर कधी माल जास्त काळा असेल तर हा जांभळा आणि काळा पडतो, त्यामुळे ते भाव कमी पडतात. तर हा जो माल आहे 5 एप्रिलची शेतकऱ्याची मेहनतीमुळे हे उत्पन्न आलेलं आहे आणि सम्राटचे 3 राऊंड घेतले होते ते तही महत्त्वाचं आहे. आणि उत्पन्न कमी दिवसात चांगलं बनवायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा सम्राट वापरू शकता. तुम्हाला आम्ही सांगतोय म्हणून वापरू नका, शेजाऱ्याने एखाद्याने वापरला असेल तर 10 दिवसातच कांदामध्ये साईजमध्ये फरक पडतो. एकदा सोडलं तुम्ही, पहिलाच राऊंड घ्या, एकदाच तुम्ही घेऊन नका येऊ. एक राऊंड सोडला, 10 दिवसानंतर कंद काढला की त्याची साईज तुमच्या लक्षात येईल, मग त्यानंतर तुम्ही उर्वरित राऊंड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.